नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, देव आडवा आला तरी आरक्षण मिळणार. मुंबई या दिवसापासून आमरण उपोषणाची मनोज जरांगे यांनी घोषणा. तर या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणाचा विषय आता चांगलाच पेटणार असल्याचं दिसत आहे. मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेल्या अल्टिमेटचा उद्या म्हणजेच 24 डिसेंबरवर शेवटचा दिवस आहे. त्याआधी मनोज जरांगे यांनी बीडमध्ये घेतलेल्या सभेत मोठी घोषणा केली आहे. मनोज जरांगे आमरण उपोषण करणार असून आता मोर्चा थेट मुंबईकडे येणार आहे. मुंबईमध्ये 20 जानेवारीला आझाद मुंबईवर उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. मुंबईतील आझाद मैदानात 20 जानेवारीपासून आमरण उपोषण करणार आहेत. आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या. अंतरवालीहून मराठ्यांचा जनसागर मुंबईला जायचं आहे. मराठा समाजाला डाग लागला नाही पाहिजे. कोणी गाडी पेटवायला लागला तर त्याला जाग्यावर पकडून पोलिसांकडे द्या. आपला असेल तरी त्याला पकडून पोलिसांकडे द्या. मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री यांना विनंती आहे, मराठा समाजाच्या लेकरांच्या पाठीशी उभे राहा. जर पाठीशी उभे नाही राहिलात तर मराठ्यांचे घर तुम्हाला कायमस्वरूपी बंद राहील, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मुंबईला जायचा मार्ग 2-3 दिवसात ठरवूया. कुठून कसे काय दिसते हे पाहू. कोण ट्रॅक्टर कसा अडवतो हे बघतो. आमचा ट्रॅक्टर, डिझेल आमचं, सगळं आमचं, तू कसं अडवतो? मराठे जर मुंबईकडे निघाले तर मराठ्यांचा विराट समुदाय माघारी फिरणार नाही. आता माघार नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठे आरक्षण मिळवणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवली आहे. आता पुढे थेट मुंबईमधील आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार असल्याचे जरांगे यांनी बीडमधील सभेत बोलताना सांगितलं आहे. याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशाच चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.